नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा माझा BM TEC VLOG YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज मी एशिपला आलेला आहो. हा ड्युटी पूर्ण करून मी गडचांदूरला माझ्या ताईच्या गावाला जाणार आहे रक्षाबंधनाला. तसेच आपल्या सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपली ड्युटी खतम झालेली आहे. आपली या गाडीनेच आपण आपा गावाला जाऊया. पाऊस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कंपनीतून सुट्टी झाल्यानंतर आपण आता गावाकडे चाललेलो आहोत. इथं बघू शकता, हे जे लोकेशन आहे हे आपण गडचांदूरकडे जात असताना खातेरा पुलिया पडतो, जो मुकुटबन जासाठी एक शॉर्टकट मार्ग आहे. आपण जर मुकुटबनमधून पाटण, पाटण भोरी, त्याच्यानंतर आदिलाबादच्या रस्त्याने निघालं तर डायरेक्ट तुम्हाला राजुरा गडचांदूर निघावं लागते. परंतु त्या मधामध्येच एक रस्ता मिळतो, ते मुकुटबन आणि खातेरा याच्यामध्ये एक रस्ता आहे. तिथे एक नवीन पुलिया बनलेला आहे. तेवढं अंतर कापासाठी तुम्हाला 70 ते 60 किलोमीटर पार करावं लागते. परंतु हा रस्ता फक्त तुम्हाला मुकुटबन आणि गडचांदूरला पोहोचवासाठी लगभग 40च किलोमीटर अंतर तुम्हाला द्यावा लागतो. हा पुलिया आता नवीनच बनलेला आहे, एक वर्ष झालेला आहे. मित्रांनो, ही पैनगंगा नदी आहे. अशाप्रमाणे हे समोर जाऊन समोर वडाला मिळतो. हा पैनगंगा आणि तिकडून येणारा वर्धा हे दोन्ही संगम तिथं मिळून समोर पुन्हा वर्धा जातो. हा वर्धा नदी जाऊन समोर छपराडा इथे मिळतो. वैनगंगा आणि वर्धा नदी मिळून तिथे प्राणीचा संगम तयार होतो. मग तिथून निघून तो समोर कालेश्वर इथे मिळतो. मग तिथे बघा मित्रांनो, कशाप्रमाणे गाई म्हशींना चारण्यासाठी आणलेले आहेत. पहिले पूल नसल्यामुळे या खालून असे चालत जाऊन समोर निघावा लागेल. हा कातेरा गाव आहे आणि समोर या भागामध्ये पारडी गाव आहे. या समोरच्या गावामधूनच एक मेन रोड निघतोय, तो डायरेक्ट बल्लारशाह, गडचांदूर, राजुरा आणि इकडून समोर आदिलाबादला निघतोय.
बघू शकता पावसाळ्यामध्ये हा पूर्ण भरून राहतो, म्हणून जासाठी चान्सेस राहत नाही. बघा, चलो मित्रांनो, आता आपला निघायची तयारी झालेली आहे. आपण लगेच जाऊ. झिमीर झिमीर पाऊस येऊन राहिला.
शक्ती
मित्रांनो, आपण ताईच्या गावात जात असताना वेळेवर या रस्त्यातून जात असताना आपल्याला बजरंग बलीचं दर्शन झालेलं आहे, ते आपण बघूया. बघू शकता प्रत्यक्षात बजरंग बली. जय हनुमान, जय हनुमान ज्ञान गुणसागर.
हा मित्रांनो, फायनली माझ्या ताईचं गाव आलेलं आहे. आज माझ्या ताईचं गाव गडचांदूरपासून 5 किलोमीटर अंतरावर आहे, अर्धोना खुर्द.
2, 2, 2, 3, 2, 2, 2, 3, 2, 2, 2, 3, 2, 2, 2, 3. 2, 2, 2, 3, 2, 2, 2, 3.